चला चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी खुशखबर आलेली आहे, खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी 100% पैसे मिळणार आहे. 4 जूनची अशी अपडेट आहे की असा मेसेज आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की असा मेसेज देखील आलेला आहे. ती मेसेज कोणत्या कोणत्या महिलांना आलेला आहे आणि कोणत्या महिलांना पैसे कोणत्या तारखेला भेटणार आहेत आणि किती भेटणार आहेत, एप्रिल महिन्याचे भेटणार आहेत का मे महिन्याचे भेटणार आहेत का जून महिन्याचे भेटणार आहेत, अशी एकत्रितरित्या सर्व अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाडक्या बहिणींनो तुम्ही घाई करू नका, घाई करू नका लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल तुमचे पैसे कधी येणार आहेत. मग स्वतःसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत एकदा नक्की पाहाच लाडक्या बहिणींनो. आणि लवकरात लवकर या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे, लवकरात लवकर 100 लाईक्स आलीच पाहिजे. हा व्हिडिओ स्वतःचे पैसे स्वतःच्या खात्यामध्ये कधी येणार त्यासाठी तुम्ही हा माझा लवकरात लवकर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, ही अपडेट खूप मोठी अपडेट अशी घेऊन आलेलो आहे, तुम्हाला अपडेट मिस करायची नाही, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. असा मेसेज देखील आलेला आहे. कोणत्या एका लाडक्या बहिणीनं मला हा स्क्रीनशॉट पाठवला होता की या दादा आम्हाला या ठिकाणी 3000 रुपये पोहोचले आहेत, तर कोणत्या महिन्याचे पैसे त्यांना त्यांच्या अकाउंटवरती हे 3000 रुपये पोहोचले आहेत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अपडेट खूप महत्त्वाची आहे लाडक्या बहिणींनो, ही अपडेट तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाची अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट आहे. पहा, अपडेट अशी आहे की लाडकी बहीण योजना आज आहे 4 जून असा मेसेज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आलेला आहे. लाडक्या बहिणींनो तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट आहे, असा मेसेज लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती आलेला आहे. तुम्ही पाहू शकता की ते सरळ सरळ लिहिलेलं आहे असा क्रेडिटेड म्हणून 3000 रुपये. बघा, dear customer debit government payment 3000 रुपये क्रेडिटेड your account असा मेसेज एकत्रितरित्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती 1500 1500 रुपये मिळून 3000 रुपये असा मेसेज आलेला आहे. कोणत्या महिलांना हे 3000 रुपये भेटलेले आहेत, कोणत्या महिला या 3000 रुपयासाठी पात्र आहेत, तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पाहू शकता की 3000 रुपये वाटपास सुरुवात झाली, आता 100% पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहेत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता हा व्हिडिओ मिस करू नका. बऱ्याच लाडक्या बहिणी हा व्हिडिओ सोडून जात आहेत, परंतु तुम्हाला हा व्हिडिओ सोडायचा नाही, शेवटपर्यंत बघा आणि 100 लाईक्स आलीच पाहिजे. आणि तुम्हाला शेवटी गिफ्ट देखील ठेवलेलं आहे, ते गिफ्ट देखील मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये सांगणार आहे. शेवटी गिफ्ट देखील आहे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच अपडेट लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला तुमच्याकडे पोहोचून पोहोचेन. आता सर्व बाबी खऱ्या झाल्या, परंतु अपडेट सांगायची राहून गेली. आता अपडेट पहा, अपडेट अशी आलेली की लाडक्या बहिणींना तुम्ही पाहू शकता खूप महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणीसाठी. आता पहा, अपडेट अशी आहे, लाडकी बहीण योजना याबाबत एक नवीन माहिती हाती आलेली आहे. जरी तुम्ही ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्या कामाची ठरणार आहे. खरं तर मे महिन्याच्या 2-3 दिवस तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा म्हणजेच 10वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो खूप मोठी अशी अपडेट आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजेच 10वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट आहे. आता पहा, पण असे असतानाही लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता म्हणजेच 11वा हप्ता मे महिन्याचा मिळाला नाही. परंतु आता पाहू थोडी मिस्टेक झालेली आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. पण आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. ते एप्रिल महिन्याचे 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती तर आलेच आहेत. आता मे महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर या वीकमध्ये 2-3 दिवसांमध्ये पडणार आहेत, असं मी स्वतः सांगत नाही, असं आदिती तटकरे मॅडम यांनी 10 तासापूर्वी सांगितलेलं आहे. मीडियावाल्यांनी त्यांना प्रश्न केला होता की मॅडम हे पैसे कधी येणार आहेत, तर आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर या 48 तासांमध्ये लवकरात लवकर या 2-3 दिवसांमध्ये पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पडू शकतात. पडायला सुरुवात झालेली आहे, सरकार टाकण्यास सुरुवात केलेली आहे. असा तुम्ही थंबनेलवरती पण पाहितला असेल की तसा क्रेडिटेड म्हणून गव्हर्नमेंट डीबीटीच्या माध्यमातून 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारनं टाकण्यास सुरुवात केली आहे. तुमच्याही खात्यावरती पैसे येऊ शकतात. लवकरात लवकर तुम्ही SMS check करा. जर SMS आला असेल, जर पैसे आले असतील तर ते कमेंट करा, येस आम्हाला या ठिकाणी पैसे आले आहेत. आणि जर नाही आले तर तुम्ही वेट करा, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि अशीच लाडक्या बहिणीविषयी काही अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला 100 लाईक आलीच पाहिजे. या व्हिडिओला 100 लाईकचं टार्गेट ठेवूया आपण, 100 लाईक्स आलीच पाहिजे. त्यामुळे तुम्ही स्वतः आधी लाईक करा आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर माता भगिनींपर शेअर करा. लवकरात लवकर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करून घ्या. व्हिडिओ तर तुम्हाला आवडला असेलच तर लवकरात लवकर लाईक करा. आता पहा, अपडेट अशी आलेली की लाडक्या बहिणीविषयी तुम्ही पाहू शकता की स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित दादा पवार यांनी मे महिन्याच्या शेवटी आपण लाडक्या बहिणीसाठी मे महिन्याच्या फाईलवर स्वाक्षरी केली असल्याची माहिती दिली होती. माहिती तर दिली त्यांनी, तेव्हाच दिलेली आहे, स्वाक्षरी पण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अजितदादा पवार यांनी स्वाक्षरी पण दिलेली आहे. तर आता पुढील अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता पहा, अपडेट अशी आहे की एप्रिलचा लाभ मे महिन्यात मिळाला, त्यामुळे मे महिन्याचा लाभ हा कधी मिळणार असा सवालही उपस्थित झाला. दरम्यान सरकारकडून मे महिन्याचा हप्ता हा मे महिन्याच्या अखेरीस लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला जाईल अशी माहिती देखील समोर आलेली आहे. परंतु मे महिना संपून गेलेला आहे, आता आहे एप्रिल, आता आहे जून महिना. जून महिन्याच्या या वीकमध्ये, या 48 तासांमध्ये, या 2-3 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे तुम्हाला पडायला सुरुवात झालेली आहे. तर या 2-3 दिवसांमध्ये पैसे तुमच्या अकाउंटवरती पडतील. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो 100% पैसे तुम्हाला भेटणार आहे. तर टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तुमच्या अकाउंटवरती तर 10,000 रुपये आले, सॉरी 10 हप्ते 15,000 रुपये जर आले असतील तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. तर टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. फक्त तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. अशी अपडेट लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला कोणत्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला भेटणार नाही, त्यामुळे तुम्ही या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच अपडेट तुम्हाला मिळत जाईल. आता पहा, या तारखेला मिळणार योजनेचा 11वा हप्ता. आता ती मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, मी ती तारीख देखील सांगणार आहे. या तारखेला 11वा हप्ता तुम्हाला भेटू शकतो. आता पहा, आता अपडेट अशी आहे की मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या यावेळी 2 हप्त्याचे पैसे सोबतच दिले जाणार आहेत. लाडक्या बहिणींना 11वा हप्ता आणि 12वा हप्ता या 2 हप्त्याचे पैसे एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकले जाणार आहेत. ती तारीख देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही लाडक्या बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला पाहिजे तुम्ही आणि 100 लाईक्स आलीच पाहिजे. तुम्ही स्वतः लाईक करा, म्हणजे ऑटोमॅटिक 100 लाईक बनून जातील. स्वतः हा व्हिडिओ पाहत असाल तर माझी एक विनंती आहे तुम्हाला, या व्हिडिओला तुम्ही लाईक कराच. आता पहा, जून महिन्यात वटपौर्णिमेचा सण येतोय आणि याच वटपौर्णिमेच्या सणाच्या पार्श्वभूमीवर फडणवीस साहेबांकडून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे आणि जून या 2 हप्त्यांचे पैसे वर्ग केले जाणार असल्याची बातमी मीडियांकडून येत आहे. परंतु स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मे आणि एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे एकत्रितरित्या मी 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला प्रूफसुद्धा दाखवलेला आहे की डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये आलेले देखील आहेत. तसं एका लाडक्या बहिणीनं मला स्क्रीनशॉट पाठवलेला होता आणि वटपौर्णिमा आहे या महिन्यामध्ये, तर मग या पार्श्वभूमीवर देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून अशी माहिती आलेली आहे की या पार्श्वभूमीवर वटपौर्णिमेच्या सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे टाकले जाऊ शकतात. असा सण लाडक्या बहिणीचा साजरा चांगल्या रीतीने सरकार गोड करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आता पहा, अपडेट अशी आहे की समोरची आता जून महिन्यात वटपौर्णिमेचा सण येतोय आणि याच वटपौर्णिमेच्या सणानिमित्त पार्श्वभूमीवर फडणवीस साहेबांकडून लाडक्या बहिणींच्या खात्यात मे आणि जून या हप्त्याचे पैसे वर्ग केले जाणार असल्याची माहिती मीडियांकडून आलेली आहे. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी 100% पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहेत. तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर तुम्हाला 10 हप्ते जर भेटले असतील, तुम्हाला 10 हप्ते म्हणजेच 15,000 रुपये जर भेटले असतील तर हे देखील पैसे तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. लवकरात लवकर या 2-3 दिवसांमध्ये पैसे पडून जातील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही. या ठिकाणी लाडक्या बहिणींनो, तुमचे पैसे कुठेही जाणारे नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. तर त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता पाहू शकता की असा डेबिटीच्या माध्यमातून 3000 रुपयांचा मेसेज आलेला आहे. आता पहा, तुम्ही साफ साफ पहा, तुम्हाला तुमच्या डोळ्याने तुम्ही साफ साफ पहा, 3000 रुपयाचा असा डेबिटीच्या माध्यमातून मेसेज आलेला आहे. 3000 रुपये वाटपास सुरुवात झालेली आहे या ठिकाणी. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठे अपडेट मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, या व्हिडिओला 100 लाईक आलेच पाहिजे. तुम्ही लवकरात लवकर लाईक करा, 100 लाईक तर आलेच पाहिजे. आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असता तर लवकरात लवकर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला अपडेट मिळत जाईल. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शेवटी मी गिफ्ट देणार होतो, ती गिफ्ट असं आहे की मी तुम्हाला साडी देणार आहे. साडी या महिलांना भेटणार आहे. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले ना, मग 1000 सबस्क्रायबर जर कंप्लीट झाले तर जो कोणी लकी विनर असेल, लकी विनर जो कोणी लकी सबस्क्रायबर असेल त्या लकी सबस्क्रायबरला मी पैठणी साडी गिफ्ट करणार आहे. जरी पैठणी साडी जरी तुम्हाला पाहिजे नसेल, मी त्या साडीचा जेवढे पैसे असतील तेवढे पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.